स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा संलग्न रिपब्लिकन कष्टकरी शेतकरी संघटनेच्या वतीनं गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय खेड येथे संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हरीशभाई देखणे यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये विविध मागण्यांसाठी जाहीर धरणे आंदोलन करण्यात आलं. दोन हजार सहाच्या दप्तर दिरंगाई कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. खेड आगारात नवीन एस टीची संख्या वाढलीच पाहिजे. साईड पट्ट्यांसह खड्डे मुक्त रस्ते झाले पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक झालंच पाहिजे. खेड ते पुणे स्टेशनपर्यंत थेट बससेवा उपलब्ध करून दिली पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा इत्यादी घोषणांनी तहसील कार्यालय परिसर दुमदुमून गेला. यावेळी हरीशभाई देखणे, किसनराव गोपाळे, रजाकभाई शेख, तुषार गायकवाड, बबलू गायकवाड, विकास शिंदे, इम्रान शेख, गगन भरारी अकॅडमीचे वंजारी सर, हेमंत विरकर इत्यादींनी मनोगत व्यक्त केली. आंदोलकांनी ज्योती देवरे तहसीलदार खेड यांची भेट घेतली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांसमवेत बैठकीची मागणी केली असता तहसीलदार ज्योती देवरे यांनी तात्काळ ती मान्य करत दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेचे पदाधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांच्या बैठकीचं आयोजन केलं आहे. स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा संलग्न रिपब्लिकन कष्टकरी शेतकरी संघटनेच्या मागण्या पुढीलप्रमाणे: सन दोन हजार सहाची दप्तर दिरंगाई कायद्याची अंमलबजावणी करावी. विद्यार्थी, महिला, वृद्ध यांचा प्रवास सुलभ व्हावा यासाठी खेड आगारात नवीन एस टी संख्या वाढवावी. खेड तालुक्यातील खड्डेमुक्त रस्त्यांचं काम साईड पट्ट्यांसह लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक राजगुरुनगर शहरात उभारावं. कलम एकशे पंचावन्न खाली दुरुस्तीसाठी आलेले अर्ज मुदतीत निकाली काढण्यात यावे व शेतकऱ्यांना होणारा नाहक त्रास होऊ नये. खेड तालुक्यातील गावोगावी जलजीवन मिशनचे अपूर्ण काम त्वरित पूर्ण करण्यात यावं. तसेच ज्या ठेकेदारांनी मुदतीत काम केलं नाही त्यांचे परवाने रद्द करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तहसीलदार कार्यालय खेड येथे येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी सुलभ शौचालय बांधण्यात यावं. मीटर रिडिंग न घेता वीज बिल बंद झालं पाहिजे. वीज पुरवठा सातत्यानं खंडित होणे कराद होऊन सुरळीत आणि चोवीस तास वीज पुरवठा झाला पाहिजे. तसेच शेतकऱ्यांना वाढीव वीज बिल देऊन त्यांचे मानसिक, आर्थिक, शारीरिक शोषण करणाऱ्या तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या महाराष्ट्र राज्य वितरण वीज कंपनीच्या खेड तालुक्यातील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत, विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी खेड ते पुणे स्टेशनपर्यंत थेट बस सेवा उपलब्ध करून देण्याबाबत, खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी वाळद पूल मार्गे वर्तुळाकार एस टी बस सेवा पुन्हा कायमस्वरूपी चालू करण्यात यावी. या आंदोलनाला राजेजी गुजर प्रतिष्ठानच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी हरेशभाई देखणे, किसनराव गोपाळे, रजकभाई शेख, दिलीप पालवे, तुषार गायकवाड, प्रमोद खोब्रागडे, विकास शिंदे, स्वप्नील उर्फ बबलू गायकवाड, हेमंत विरकर, सत्यवान शिंदे, इम्रान शेख, सचिन देखणे, सागर शिंदे, वज्रा लोखंडे, रजनी गायकवाड, ज्योती गवालवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या आंदोलनाचं आयोजन रिपब्लिकन कष्टकरी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड व खेड तालुका संपर्क प्रमुख विकास शिंदे यांनी केलं होतं.